नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज मी तुमच्यासमोर एक भक्तिगीत सादर करतोय. पण या भक्तिगीतामध्ये आपली जात, आपला धर्म, आपलं मर्म कशामध्ये आहे हे जाणीवपूर्वक मी नमूद केलेलं आहे. बघा, गाण्याकडे लक्ष द्या. तुझ्या भाव भक्तीचा भुकेला रे देव, पैसे सोने तुझे तुझ्या पाशी ठेव. तुझ्या ठाई नाही भक्ती आणि भाव, पावेल कसा तुला तुझा रे देव. पवित्र विचार त्याचेच पवित्र मन, दे देवाला तुझ्या भक्तीचा भाव अर्पून. सुख शांती समाधान शोध त्यात तू देव, सत्कर्माची सोबत साऱ्यांसाठी ठेव. भुकेल्यास अन्न तहानलेल्यास पाणी, ठेव हेच कर्म विचार सद्गुणी. मानवता धर्म माणुसकीचे कर्म, मिळेल देव तुझला ठाऊक आहे मजला. झोपडीत राहतो तोही सुखी, कुणाला पाहू शकत नाही जो दुखी. पूजा अर्चना करुनी टिकतो हिंदू धर्म, जोड एक एक हिंदू काळाची रे गरज, ठेव हे मर्म. धर्म नको तू रे विसरू आपला हिंदू, समाजात आहेत बरेच भोंदू. जातीपाती मान रे यात आहे एकजूट, कुणाच्या सांगण्याने पाडू नका आपल्या धर्मात फूट. जात तुझी तू जपरे, मेल्यावर क्रियाकर्म करताना नाही येणार अडचण रे. नको घेऊ नाचू इतर धर्माचे खूळ, जपरे तुझे तू हिंदू म्हणून कूळ. म्हण नेहमी म्हण नेहमी गर्व से कहो हम हिंदू है, हे हिंदुस्तान हमारा है. जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. जय महाराष्ट्र. जर गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.